नमस्कार. अश्विन पौर्णिमा हिला कोजागिरी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. काही जण हिला माडी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. हिला शरद पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर या पौर्णिमेमागे कोणत्या आख्यायिका आहेत हे मी तुम्हाला आज माझ्या रीलमध्ये सांगणार. तर सर्वप्रथम या दिवशी ऐरावत रूढ इंद्र आणि लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी जे व्रत करतात त्या व्रताला कोजागिरी व्रत असं म्हटलं जातं. या दिवशी दूध हटवलं जातं, त्याच्यामध्ये चारोळे, बदाम यासारखे ड्रायफ्रुट्स घातले जातात आणि ते देवाला दाखवलं जातं. आपल्या गच्चीवर किंवा अंगणात नेऊन या दुधामध्ये चंद्राची किरणं पाडली जातात आणि मग मध्यरात्री बसून या दुधाचं प्राशन करतात. हे असं का केलं जातं? तर यामागे एक आख्यायिका आहे. असं म्हटलं जातं, चंद्रमंडळातून या दिवशी लक्ष्मी माता ही पृथ्वीवरती अवतरते. ती पृथ्वीवरती येते म्हणून रस्ते, नदीकाठ, घाट, घरं या ठिकाणी दीप लावले जातात. आणि ती आल्यानंतर म्हणजे लक्ष्मी आल्यानंतर विचारते, को जागरती, म्हणजे कोण जागा आहे? आणि जागे असणाऱ्या लोकांना ती प्रसन्न होते असं म्हटलं जातं आणि म्हणून तिला हा नैवेद्य दाखवून दुधाचं प्राशन केलं जातं.